मला आपल्याला सगळ्याला सांगायचं आहे की ह्या लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते आपल्या सगळ्यांची, कारण जनतेमुळे हे पदं आपल्याला मिळालेली आहेत, जनतेच्या मतामुळे. जर कोण असं समजत असेल की ही पदं मिळाली म्हणजे आपण बाप झालो, तर त्यांना मला अतिशय नम्रपणे विनंती करायची आहे की तुम्ही तुम्हाला एक मला आठवण करून द्यायची आहे की आपण जे आता ही सगळ्या निवडणुका जिंकलात, ह्या निवडणुकीमध्ये नितेश राणे साहेब जवळपास अठ्ठावन्न हजार सात इतका त्यांचा मताचा फरक होता, निलेश राणेंचा आठ हजार एकशे शहात्तर इतका फरक होता आणि नारायण राणे साहेबांचा जवळपास सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न इतका मताचा फरक होता. ह्या तिघाची जरी मताची बेरीज केली तर एक लाख चौदा हजार एक्केचाळीस इतकी मतं त्या ठिकाणी होत आहेत. आणि ह्या धाराशिवमधल्या मायबाप जनतेनं स्वतः मोदी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर सुद्धा तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस इतक्या मताच्या फरकानं मला त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या दोन नंबरचं मताधिक्य देऊन देशाच्या लोकसभेत लोकांनी मोदींचं न ऐकता पाठवलेलं आहे. त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते. आपण निवडून आलो, आपल्याला सत्ता मिळाली म्हणजे आपण बाप झालो असं कोणी समजायचं काही कारण नाही. आणि ही जी सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज आहे, ती जनता उतरवेल.